उद्यापासून म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये दैनंदिन जीवनाशी संबंधित अनेक महत्त्वाचे नियम लागू होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या घरच्या बजेटवर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज जुलै महिन्याचा शेवटचा दिवस असून उद्यापासून म्हणजेच शुक्रवारपासून ऑगस्ट महिना सुरू होत आहे. अशा वेळी उद्या एक ऑगस्ट पासून अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. दर महिन्याच्या एक तारखेला अनेक नियम बदलतात. या बदलणाऱ्या नवीन नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होतो. चला तर मग जाणून घेऊया उद्यापासून कोणकोणते नियम बदलणार आहेत. नंबर एक, U P I, Google Pay, PhonePe, Paytm वापरणाऱ्यांसाठी उद्यापासून नवीन नियम लागू होणार. एक ऑगस्ट पासून युपीआयच्या माध्यमातून पेमेंट करणाऱ्यांसाठी एन पी सी I म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने नवा नियम लागू केला आहे. या बदलाचा थेट परिणाम सर्वसामान्य जनता, फ्रीलान्सर, दुकानदार व तसेच डिजिटल व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांवर होईल. आता तुम्हाला एक ऑगस्ट पासून दिवसातून फक्त पन्नास वेळा बँक खात्याचा बॅलन्स तपासता येईल. तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असलेल्या बँक खात्याची माहिती एका दिवसात फक्त पंचवीस वेळा पाहता येईल व तसेच एका व्यवहाराचा स्टेटस फक्त तीन वेळा तपासता येईल आणि प्रत्येक वेळेस किमान नव्वद सेकंदाचे अंतर असणे आवश्यक आहे. महत्वाचे म्हणजे पीक अवर्स म्हणजे सकाळी दहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ मध्ये बॅलन्स तपासण्याची सुविधा प्रतिबंधित किंवा मर्यादित केली जाईल. आता नंबर दोन, इंडियन आणि कॅनरा बँकेच्या कोट्यावधी खातेदारांसाठी मोठी दिलासादायक बातमी. देशातील दोन सरकारी बँका अशा आहेत ज्यांनी आपल्या खातेदारांना मोठा दिलासा दिला आहे. देशातील सार्वजनिक क्षेत्रातील बँकांपैकी कॅनरा व इंडियन बँकेने एक मोठा चांगला निर्णय घेत सर्व प्रकारच्या बचत खात्यांसाठी किमान शिल्लक न ठेवण्यासंबंधीचे चार्जेस पूर्णपणे माफ केल्याची घोषणा अलीकडेच केली आहे. म्हणजेच आता कॅनरा व इंडियन बँकेच्या खातेदारांना त्यांच्या बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. या संदर्भात इंडियन बँकेने अलीकडे त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक पोस्ट करून याबद्दलची माहिती सर्व खातेधारकांना दिली आहे. हा नियम सात जुलै दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये लागू देखील करण्यात आला आहे. नंबर तीन, ऑगस्ट महिन्यात देशभरातील बँका जवळपास पंधरा दिवस बंद राहणार आहेत. ऑगस्ट महिना हा सणांचा आणि सुट्ट्यांचा महिना आहे. ऑगस्ट महिन्यात देशभरातील विविध राज्यांमध्ये अनेक सण व सुट्ट्या आहेत, जसे की स्वातंत्र्य दिन, रक्षाबंधन, जन्माष्टमी, गणेश चतुर्थी सोबतच दुसऱ्या व चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यांचा समावेश आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कॅलेंडरनुसार सुट्ट्या राज्य व झोन निहाय निश्चित केल्या जातात. ऑगस्ट महिन्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि झोनमध्ये बँका एकूण पंधरा दिवस बंद राहणार आहे. त्यामुळे जर का तुमचे बँकेत काही महत्त्वाची कामे असतील तर सुट्ट्यांची यादी तपासून ती कामे लवकर पूर्ण करून घ्या, जेणेकरून नंतर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आपल्या महाराष्ट्रात ऑगस्टमध्ये जवळपास दहा ते अकरा दिवस बँका बंद राहतील. त्यामध्ये रविवारच्या साप्ताहिक सुट्ट्या, दुसरा चौथा शनिवार, स्वातंत्र्य दिन, गणेश उत्सव, रक्षाबंधन व इतर सुट्ट्यांचा समावेश आहे. नंबर चार, C N G, P N G आणि घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. देशातील सरकारी तेल कंपन्या I O C L, B P C L आणि एच पी सी एल या कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी देखील सरकारी तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार सरकारी पेट्रोलियम कंपन्या एक तारखेला एल पी जी गॅस ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे, म्हणजेच गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.